सध्या राज्यातील हवामानात मोठ्या प्रमाणावर बदल दिसून येतोय. अरबी समुद्रावरून उत्तर पूर्व दिशेने येणाऱ्या उंचावरच्या ढगांमुळे तसेच बंगालच्या उपसागरातून येणारे ढगही दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या दिशेनं सरकत आहेत. त्यामुळे या भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण तयार झालं असून येणाऱ्या चोवीस तासात अनेक जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसाच्या सरी आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. पहा, सकाळीपासून बीड, परभणी, जालना, अहिल्यानगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर उत्तर भाग, भंडारा उत्तर भाग, सोलापूरमधील करमाळा परिसर आणि गोव्याच्या दक्षिण भागात हलक्या पावसाचे ढग दाटलेले आहेत. मुंबईतही काही भागात गडगडाटासह हलका पावसाला नोंद झाल्याची माहिती आहे. मात्र सध्या मोठ्या प्रमाणात पावसाचे संकेत नाही. हवामान तज्ज्ञाच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहील. काही भागांमध्ये वादळी वारे आणि गारपीट होण्याचीही शक्यता आहे. एकंदर राज्यातील इतर जिल्ह्यातील परिस्थिती काय राहील यावर एक अंदाज घेऊयात. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या भागात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. तर नंदुरबार, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींचा अंदाज आहे. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी ढग निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदर जिल्हानिहाय परिस्थिती पाहिल्यानंतर नेमका तालुकानिहाय अंदाज काय राहील यावर एक आढावा घेऊयात. सध्या राज्यात पावसाचं वातावरण चांगलंच सक्रिय झालंय आणि पुढच्या चोवीस तासात काही भागात दमदार सरींची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. विशेषतः पुणे जिल्ह्यात हवेली, पुरंदर, बारामती, दौंड आणि इंदापूर या भागात पावसाची शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात वाई, खंडाळा, कोरेगाव, दहिवडी, भोर आणि वेल्हा या भागातही जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याच्या माळशिरस, करमाळा, पंढरपूर, सांगोला आणि विटा परिसरात पावसाचं वातावरण तयार झालंय. धाराशिव जिल्ह्यात परांडा, भूम, वाशी, कळंब या भागातही पावसाचे ढग दाटले. लातूर जिल्ह्यात रेणापूर, औसा आणि लातूर शहर परिसरातही पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या निपाणी, गडहिंग्लज, कागल, भुदरगड भागात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात संगमनेर आणि सिन्नरकडे ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या कन्नड, सिल्लोड आणि सोयगाव भागात मेघगर्जनेसह सरी पडू शकतात. बुलढाणा जिल्ह्यात देवळगाव राजा, मेहकर, चिखली, लोणार इथं सुद्धा पावसाची शक्यता वर्तवली आहे. बीड जिल्ह्याच्या पाटोदा, अंबाजोगाई, केज आणि परळी भागात ढग दिसत आहेत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पालम, पाथरी या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्याचे बरेचसे भागही पावसाच्या सरीसाठी तयार आहेत. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्याच्या सावनेर आणि रामटेक भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय की वरील भागांमध्ये काही ठिकाणी हलकी गारपीटही होऊ शकते.
लक्षात ठेवा, इथं जे तालुके सांगितले गेले तिथं पावसाची शक्यता जास्त आहे. पण याचा अर्थ बाकी ठिकाणी पाऊस होणार नाही असं नाही, तर इतर भागातही सरी पडू शकतात. दरम्यान तुमच्या भागातील अचूक हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.